पर्यावरणप्रेमींचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांना साकडे. वृक्षतोड नको, परिसर भकास करणारा विकास नको. सुरूरवाई रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली क्रूरपणे केल्या जाणाऱ्या वृक्षतोडी विरोधात पर्यावरण रक्षण समिती वाई, पर्यावरणप्रेमी व समस्त वाई तालुक्यातील जनता रस्त्यावर. पर्यावरण रक्षण समितीचे नीरज हातेकर, चित्रपट निर्माते, लेखक, अभिनेते आमीन हाजी, उदयनराजे भोसले यांच्या पत्नी दमयंती राजे भोसले, पर्यावरण समिती वाई, पर्यावरणप्रेमी व पंचक्रोशीतील जनतेने शेकडो वर्षापासूनचे वृक्षतोडीविरोधात वाई शहरातून स्वयंस्फूर्तीने रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता महागणपती घाट, गणपती आळी, वाई येथून महारॅली काढली. या रॅलीमध्ये बालकांसह ज्ञानवृद्धांचाही सहभाग होता. बघताय काय, सामील व्हा. सुरूरवाई वृक्षतोड थांबलीच पाहिजे, वाई परिसराला भकास करणारा विकास नको आम्हाला, अशा घोषणांनी रविवार गाजला. सोमवार दिनांक 7/4/2025 रोजी सुरूर ते वाई वृक्षतोडीविरोधात पर्यावरणप्रेमींनी कृतज्ञता यात्रा काढली होती. त्यानंतरही दोन महाकाय वृक्ष पाडल्यामुळे पर्यावरणप्रेमींना संताप अनावर झाला. जनतेला विश्वासात न घेता, पर्यावरणाच्या हानीचा विचार न करता, जनतेची मते विचारात न घेता, रस्ता रुंदीकरणाची गरज नसताना हा थंड हवेचा परिसर उष्णतेच्या पोटात घालण्याचा डाव उधळून लावण्याचा विडा वाईकरांनी उचलला आहे. याबाबत नीरज हातेकर, अमीन हाजी आणि दमयंतीराजे भोसले यांनी महारॅलीचे नेतृत्व केले व वृक्षतोडीबाबत जनसमुदायासमोर आपल्या भावना व संताप व्यक्त करत वृक्षतोडीला विरोध केला. वृक्षतोडीमुळे पर्यावरणाची हानी, प्राणी पक्ष्यांचा निवारा हा प्रश्न आहेच, शिवाय उष्णतेच्या झळाही वाढणार आहेत. संपूर्ण हवामान मोठमोठ्या शहरांसारखे होऊन साथींचे आजारही व रोगराई पसरणार आहे. यासाठी ही रॅली काढण्यात आली.
सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मनापासून आभार. आपण सगळ्यांनी इथे आलो आणि आपली ही तिसरी रॅली आहे आणि हळूहळू आपण जिंकतोय. हळूहळू का होईना, पण शासन आता पहिल्यांदा जी 500 झाडं तुटणार होती त्याची संख्या आता फक्त 50 वर आलेली आहे आणि आपण जर असंच लावून धरलं तर आपला विजय निश्चित आहे.
एक हिंदी शेर है, कौन कहता है आसमान में छेद नहीं हो सकता, कम से कम एक पत्थर तो उछालो यारो. आम्ही सुरुवात केली आपण सगळ्यांनी आणि असंच आपण जर लावून धरलं, दोन मुद्दे आपल्या पुढे आहेत आता महत्वाचे. एक मुद्दा जो आहे तो वाईपासून सुरूरपर्यंत जो रस्ता आहे त्याच्यावर फार मोठे जुने वटवृक्ष आहेत. हे वटवृक्ष आम्हाला भयंकर उपयोगाचे आहेत. एक महत्वाचा भाग म्हणजे हे वटवृक्ष आज आपल्याला सावली देत आहेत. तुम्हाला रस्त्यावरचं तापमान आज माहिती आहे. मागच्या रॅलीमध्ये आम्ही ते तापमान रस्त्यावरनं मोजलं, ते 48 डिग्री तापमान रस्त्यावर द्रविड हायस्कूलला होतं. कारण वेधशाळेतलं तापमान वेगळं असतं, रस्त्यावर जे तापमान असतं ते डांबराचं तापमान असतं, गाड्यांचं तापमान असतं, बिल्डिंगचं तापमान असतं आणि हे 48 डिग्रीचं तापमान आहे, त्यात माणसाला काम करणं शक्य नाही. आज तुम्हाला दुपारी रस्त्यावर कोणी दिसत नाही. वाईमध्ये आता लहान मुलांना उष्माघात व्हायला लागलेला आहे. एक मुलगा वाई तालुक्यातला गेला उष्माघाताने. जगाचं टेम्परेचर वाढतंय. गेल्या वर्षी जे टेम्परेचर होतं त्यापेक्षा यावर्षी जास्त आहे, याच्या वर्षी पुढचं असणार. आमचा रस्ता रुंदीला विरोध नाहीये, पण रस्त्याचा जो वापर करणार आहे तो कोण आहे? एसी गाडीतनं येणारे जे आहेत ते बाहेर नाही येतात, महाबळेश्वर पाचगणीला निघून जातात, ते स्थानिक नाहीये. आमचे जे स्थानिक लोक आहेत ते रस्त्याचा वापर करणारे कोण आहेत? तर टू व्हीलरवरनं जाणारे आहेत, हे पादचारी आहेत, हे सार्वजनिक वाहतूकमध्ये जाणारे आहेत, हे टेम्पोमधनं जाणारे लोक आहेत. तर या सगळ्या लोकांना उन्हाचा त्रास आता एवढा होतोय की झाडा रस्त्यावर सावली असणं अत्यावश्यक आहे. आणि जर ही झाडं हलवली तिकडनं, शासन म्हणतंय की आम्ही ते प्रत्यारोपण करू, पण प्रत्यारोपणाची अजून काहीच योजना शासनाने केलेली नाहीये. आणि प्रत्यारोपण म्हणजे आपण शाहबाग फाट्यावर उदाहरणार्थ तो मोठा वड बघता, त्याच्या सावलीत 500 माणसं आरामात उभी राहू शकतील. प्रत्यारोपण म्हणजे तो वड कापून त्याचा एक छोटा खांब करणार 20 फुटाचा आणि लांब जाऊन पुढे तुम्ही तो लावून टाकणार, तो जगला तर जगला, मेला तर मेला, आपल्याला रस्त्यावर ऊन येणार आहे. दुसरं असं होणार आहे या याच्यामुळे की जर आपण वडाची झाडं काढली तर वडाची झाडं जे पाणी साठवतात ते आजूबाजूचे शेतकरी जे आहेत त्यांच्या विहिरी सुकणार आहेत, कारण जमिनीतलं पाणी निघून जाणार आहे. तिसरा महत्वाचा भाग आहे, तर थोड्या वेळाने तुम्ही जर इकडे बघितलं पश्चिमेकडे पूर्वेकडे तर तुम्हाला हजारोच्या संख्येने वटवाघळे येताना दिसतील. ही वटवाघळं सगळी या वडांवर राहतात आणि काय करतात तर ही रात्री उडून पहाटे रात्रभर त्या जांभळीच्या जंगलावर जातात आणि त्या जंगलात ती कीड खातात. जंगलावर आपण कधी औषध मारत नाही ना, जंगलाला कीड लागत नाही. का लागत नाही? तर ही वटवाघळं जाऊन कीड खातात. उद्या जरी वटवाघळं झाडं नष्ट झाली, वटवाघळांचा अधिवास नष्ट झाला तर वटवाघळं असणार नाही, त्यामुळे जंगलातली कीड कोण खाणार नाही, जंगलातली कीड वाढेल ती आपल्याच शेतावर येईल परत. जगभर तापमान वाढतंय आपण झाडं तोडल्यामुळे आणि त्याचा सरळ सरळ परिणाम आपल्याला आता जाणवतोय. आपल्या जिल्ह्यामध्ये आपले शेतकरी जे आहेत ऊसाचं उत्पादन आपलं हेक्टरला 84 टन होतं, ते आता 65 टनावर आलेलं आहे.
कमी घटलेलं आहे, भरपूर घटलेलं आहे. आज तुम्हाला मधमाशा दिसत नाहीत. मधमाशा उन्हाने मेल्या, झाडं नाहीत म्हणून मधमाशा नाहीत. मधमाशा नसल्या तर परागीभवन कोणी करत नाही, त्यामुळे आंब्याचं पीक यावेळेला कमी आहे, कांद्याचं पीक कमी आहे. तर हे सगळं नुकसान जे आपलं होत आहे हे फक्त आपल्याला वाटतं हा विकास होतोय, आपल्याला चकाचक काहीतरी समोर दिसतं. त्याचा फायदा कोणाला आहे? पुण्यातनं, मुंबईतनं, पाचगणीला जाणारे, एसी गाड्यातनं जाणाऱ्या लोकांना फायदा आहे, पण स्थानिकांना त्याचा फायदा आहे का? तर नाही, स्थानिकांना त्याचा तोटा आहे. त्यामुळे आपल्याला ती झाडं आहेत त्या ठिकाणीच हवी आहेत. आपल्याला प्रत्यारोपण सुद्धा मान्य नाहीये. त्या रस्त्यावर ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात कधीच नसतं. जर 24 वर्षाचा पुढच्या भविष्याचा विचार करून जर रस्ता रुंदी होत असेल तर पुढच्या 24 वर्षात तापमान किती वाढणार आहे याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. नुसताच ट्रॅफिकचा विचार होऊन उपयोग नाही, कारण ट्रॅफिक जर तापमान वाढत गेलं आपल्या आजूबाजूच्या रस्त्याने
मी तुम्हाला एक सांगतो, मी काल राणी साहेबांना मी एडिटिंग करतोय फिल्मचं काम सतारामध्ये, तर मी आमंत्रण दिले घरी मटण खायला मी गेलो आणि मला तिकडं राजे भेटले. तर मी त्यांना काळजी घेऊन सांगितलं, बघा ते सगळे झाडांचे फोटो मला यांनी पाठवले आहे, हा जर्नलिस्ट आहे, ह्यांनी पाठवला आहे, तुम्ही बघा आणि तुम्ही सांगा हा काय आहे, तुम्हाला काय वाटतं आहे ते तुम्ही सांगा. ते बघितलं आणि त्यांचं एक PA होतं, त्याला सांगितलं की मला सगळ्यांशी बोलायचं आहे, जे लोक आहे करणारे कामं हे, त्यांना मी सांगणार don't do that, stop. तर thank you very much. मला म्हणजे माझी विश त्यांनी पूर्ण केली आणि मला भेट भेटली साहेबांशी आणि राजे साहेबांनी माझं हे केलं. तर माझं लगानमध्ये एकच मी तुमचं सांगते, I want to sing it, ते एक भजन आहे, ते भजन मी गाणार, तुम्ही मला सौभाग्य द्या. ओके. ओ पालनहारे निर्गुण और न्यारे, तुमरे बिन हमरा कौन नहीं, हमरी उलझन सुलझाओ भगवान, तुमरे बिन हमरा कौन नहीं, तुमरे बिन हमरा कौन नहीं. भक्ति दो, शक्ति दो, दो शक्ति दो, जग के जो हो इतनी तो अर्ज सुनो है पथ अंधियारे, दे दो वरदान में उजियारे, ओ पालनहारे निर्गुण और न्यारे, तुमरे बिन हमरा कोनो नाही, हमरी उलझन सुलझाओ भगवन, तुमरे बिन हमरा कोनो नाही. Thank you very much. तर माझं लगानमध्ये एकच मी तुमचं सांगते, I want to sing it. ते एक भजन आहे, ते भजन मी गाणार, तुम्ही मला सौभाग्य द्या. ओके. ओ पालनहारे निर्गुण और न्यारे, तुमरे बिन हमरा कोनो नाही, हमरी उलझन सुलझाओ भगवान, तुमरे बिन हमरा कोनो नहीं, तुमरे बिन हमरा कोनो नहीं. भक्ति दो, शक्ति दो, दो शक्ति दो, जग के जो हो इतनी तो अर्ज सुनो है पथ.
इस चीज़ के लिए जो बहुत ज़रूरी है और आप सबके साथ मैं भी ठामपने से खड़ी हुई हूँ, इसलिए कि मुझे भी ये सोच है कि निसर्ग नहीं तो हम नहीं। और विकास क्या होता है? क्या विकास मतलब क्या? हर टाइम ये विकास, विकास के लिए, विकास के लिए इतने पेड़ काट दिए, विकास के लिए मतलब इको सेंसिटिव जोन्स का भी ध्यान नहीं रखा, विकास के लिए सब मतलब सबसे पहले पेड़ काटने का होता है, चाहे वो रेलवे के लिए हो या रोड के लिए हो या किसी चीज़ के लिए। और जैसे आप सब ने सुना है और आप सबको मालूम है, हम सबको मालूम है कि अगर पेड़ नहीं होंगे तो हम सांस कहाँ से लेंगे? तो हम अपने ही पैरों पे कुल्हाड़ी मार रहे हैं, पेड़ नहीं काट रहे हैं, हमारे पैरों पे कुल्हाड़ी मार रहे हैं। और ये करते करते मतलब कि क्या सोच है कि विकास। और मैंने देखा है खुद, मेरा खुद का ये एक अनुभव है कि मैं इतने साल पूना में भी रही हूँ। पूना में रहते रहते, पूना इतना खूबसूरत शहर था, बहुत खूबसूरत, इतना हरा भरा, मुंबई से लोग आते थे तो पूना उस टाइम बोलते थे कि ये एक रिटायरमेंट सिटी है, पूना रिटायरमेंट सिटी होता था। तो पूना में इतने साल रहे, इतने प्यारे पेड़ थे, मेरे आंखों के सामने इतना वहाँ पे विकास इतना विकास की सांस लेना मुश्किल हो गया है. ये है विकास वहाँ का और वो ही यहाँ पे सतारा में होने जा रहा है, ये हमें मान्य नहीं है. इसलिए कि सतारा को भी बोलते थे ना, काय रिटायरमेंटसाठी मान्य नाही. आणि आम्ही थांबणार नाही आणि आम्ही सगळं बरोबर घेऊन हे थांबणारच, ह्याला थांबणार आहे की ये पेड़ ये कटने नहीं चाहिए. ये पेड़ हमारे नेशनल ट्रेजर है, ये ट्रेजर है हमारा. तो इनको हम किस सोच से, बिना सोच समझे हम काट रहे हैं. और हम सब साथ में हैं और मैं आप सबके साथ में हूँ इस काम के लिए हमेशा. मुझे एक्चुअली अमीन साहब ने बुलाया.